तुमचं नाव सांगा स्वातीनंद जरा मोठ्यानं स्वातीन बर तुम्हाला काय त्रास होता यापूर्वी शुगर बर शुगरचा त्रास काय होता काम करताना आशतपणा विकनेस बर यापूर्वी औषधं काय घेतली किती शुगर होती साडेचारशे आणि जेवणाच्या अगोदर बर मग आता इन्सुलिन घेतं की गोळ्या घेतं आत्ता इन्सुलिन पूर्वी किती होतं वीस युनिट बर म्हणजे एक टाइम का दोन टाईम एक टाइम बर म्हणजे पूर्वी तीन टाईम घेत होता बरं मग आता आपलं अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी तुम्ही चालू केलं तुमच्या हातात आहे तेच ना अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी मग हे चालू केल्यापासून काय फरक पडला एकशे नव्वद आहे म्हणजे यापूर्वी जी होती, होती।, जयोना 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 होती। ती जेवणाच्या आधी अडीचशे होती आणि जेवणाच्या नंतर साडेचारशे होती आणि ती आत्ता नव्वद आहे जेवणाच्या अगोदर आणि जेवणानंतर एकशे साठ आहे एकशे नव्वद आहे बरं मग तुम्हाला याचा फरक चांगला जाणवतो काही त्रास नाही बरं मग आता डॉक्टरने इन्सुलिन कमी करायला सांगितलं पहिल्यापेक्षा बरं मग आता हाय इन्सुलिन सुद्धा तुमचं कमी होऊन जाईल ठीक आहे म्हणजे औषधापासून तुम्ही समाधानी आहात एकच महिना काय सांगता येईल औषध चांगलं आहे कसं वाटतं तुम्हाला प्रयत्न केले सगळ्या डॉक्टर भेटलो बरं काय कमी झालं नव्हतो